मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एक खूप जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलोय, म्हणजे की टोकन यंत्र. आपण सगळ्याकडे आता टोकन यंत्राची खूप आवश्यकता झाली आहे आणि भरपूरशा लोकांकडे टोकन यंत्र आहे, पण त्याची सेटिंग भरपूरशा लोकांना माहित नाही. त्याकरता आज आपण तुम्हाला टोकन यंत्राची संपूर्ण सेटिंग सांगणार आहे मित्रांनो. आणि खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आम्हाला कॉल करून त्याच्याबद्दल आणखी आपलं काही जे राहिलं त्याच्याबद्दल आम्हाला प्रश्न करू शकतो. आमच्याकडे टोकन यंत्र सुद्धा चांगल्या कंपनीचे उपलब्ध आहे. याची मी संपूर्ण व्हिडिओ पण टाकली आहे. तुम्हाला जर टोकन यंत्र सुद्धा खरेदी करायचे आहे, खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याकडे नेपच्यून कंपनीचं काम आहे मित्रांनो आणि इतरच्या कंपनीचं वेगवेगळं काम आहे. आपण तुम्हाला संपूर्ण कंपनीचे टोकन यंत्र सुद्धा उपलब्ध करून देतो. आता मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो याची सेटिंग. आता जर तुम्हाला सरकीचं बी लावायचं आहे, म्हणजे की कॉटनचं बी लावायचं आहे, त्याकरिता आपल्याला डाय चेंज करायची राहते. तर डायसाठी मित्रांनो इथे एक ऑप्शन दिलेलं आहे, बघू शकतो मित्रांनो. आता जर बी म्हणजे जे डाय असेल, डाय चेंज करायसाठी तुम्हाला काय करावं लागणार? ओपन करावं लागेल. बघू शकतो मित्रांनो, हे कॉटन डाय आहे. कॉटन म्हणजे की सरकीची, इथे लिहिलं सुद्धा गेलेलं आहे कॉटन डाय. आणि जितकं छोटं अंतर राहील मित्रांनो तितकं छोटं बी बसल आणि जितकं मोठं बी राहील आणि जितकं मोठी डाय राहील तितकं मोठं बी बसेल. आता आपल्याला काय करायचं आहे, जे चंद्र असतो ते मशीन मध्ये टाकायचं आहे. होल मॅच करणं आवश्यक आहे मित्रांनो. जे होल असते मित्रांनो ते मॅच करणं खूप आवश्यक असते. आता बघू शकतोय खूप सोप्या प्रकारे आपली जे डाय आहे ते बसलेली आहे, बघू शकतो मित्रांनो. आता सगळ्या शेतकरी बांधवांना एक प्रश्न असतो की आपलं जे अंतर असते, अंतर कसं वाढवायचं. त्याकरिता आपल्या मशीनमध्ये एक सोपा जे जुगाड दिलेला आहे, म्हणजे की आपण याचे नट काढून सुद्धा आपण याचे जे दाते असतो दाते आपण बंद करू शकतो. आता बघू शकतो मित्रांनो, आता इथे एक नट आहे आणि आपण काय करतोय मित्रांनो, इथचा नट काढतोय. आपण इथचा स्क्रू काढलाय मित्रांनो. आता बघू शकतोय जे अंतर तुम्हाला सांगायचं आहे. आता बघा इथे जे एक चक्र आहे त्याला काय होतं, नट टच होतो. नट टच होल्यामुळे काय होतो, इथून तुमचं बी पडतो खाली. आता बघू शकतोय आपण इथून इथचं आपण नट काढलेला आहे, म्हणजे की स्क्रू काढलेला आहे. आता बघू शकतोय आपला स्क्रू इथून काढलेला आहे. तर हे जे स्क्रू आहे हे आपल्या स्टारला लागेल नाही, त्याच्यामुळे तुमचं बी इथून पडेल नाही. हे झाली खूप सोपी सोपी पद्धत मित्रांनो, म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जे दाता असते तो काढायची गरज नाही पडेल. बघू शकतोय आपण व्हिडिओमध्ये.
जर तुम्हाला अंतर जास्त करायचं आहे, दोन दोन नट सोडून करावं लागेल आणि जर तुम्हाला त्याच्यावरून जास्त अंतर पाहिजे नसेल तर तीन तीन नट काढून एक नट ठेवून तुम्हाला अंतर वाढवावं लागेल. मी येतोय तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. असेच आपल्या चॅनलवरती जर नवीन जोडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व तुम्हाला कोणती पण माहिती लागत असेल तर आपल्या चॅनलवर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.